भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या दिवाळी संमेलनानिमित्त ग्रामविकास मंत्री आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयाभाऊ या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे स्टेजवर बरेच जण झाले त्याच्यामुळे सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे पक्षाचे सर्व तालुका अध्यक्ष जिल्ह्याचे पदाधिकारी राज्याचे पदाधिकारी उपस्थित असणाऱ्या माता भगिनी बंधू आणि भावा आज या ठिकाणी प्रमाणे आपण दिवाळी संमेलन कार्यक्रम घेतोय आणि हा कार्यक्रम या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर होतोय आणि माळसिरस तालुक्याच्या वाड्या वस्त्यावरून खेड्यापाड्यातून सामान्य परिवारातून पुढे आलेल्या कार्यकर्त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून द्यावं म्हणून मागची पाच वर्ष अतिशय ताकदीने या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जर सांगायचं झालं तर मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यातलं असं एकही गाव नाही त्या ठिकाणी आपण दोन कोटीच्या आत निधी टाकला असं या तालुक्यातलं एकही गाव नाही माळशिरास तालुक्यातल्या बाबुलगाव पासून कोथळे कारुंडे पर्यंत आणि सिंधेवाडी पासून दसूर पर्यंत या सगळ्या गावाला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात केलं आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला एक चांगला कार्यकर्त्याला न्याय देणारा नेता भेटला आहे आणि आज जयाभाऊ एक पालकमंत्री म्हणून आपल्या माग एक कार्यकर्त्याच्या माग नेता कसा असतो याचा आदर्श उदाहरण माझ्या राजकीय आयुष्यामध्ये सात वर्षात जर तुम्हाला पाहिलं असेल तर ते आदरणीय जयाभाऊ आणि जयाभाऊ ताकदीने उभा राहतात जयाभाऊ त्या ठिकाणी मॅनेज होत नाही म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री नको म्हणून आकडूच्या नदी किनारी कोणतरी बाबा आणून त्यांनी त्या ठिकाणी बावल्या जाळायचं काम केलं होतं परंतु देवाभाऊने भाऊने ओळखलं देवा भाऊने ओळखलं की या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होऊ शकतो इथल्या कार्यकर्त्याला न्याय कोण देऊ शकतो इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेला मॅनेज न होणारा नेता जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते जया भाऊ आहेत हे देवा भाऊने ओळखलं आणि भाऊ मी फार काही सांगत नाही मागची पाच वर्ष इथल्या जनतेची जी सेवा केली या सेवेच्या जोरावरती लोकसभेला त्या ठिकाणी माझा पराभव झाला परंतु कार्यकर्ते मी काही कारणास्तव थोडस मागं पडलो लोकसभेच्या नंतर परंतु या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी जसं त्या ठिकाणी आईची वाट लेकरू पाहत असत मी आयुष्यातला माझा पहिलाच पराभव होता राजकारणात कमी वयात आलो कॉलेजची जीएसची सुद्धा निवडणूक कधी हरलो नाही त्यामुळं थोडं दुःख झालं काही आपलेही त्या ठिकाणी गद्दार निघाले लोकसभेला परंतु थोडासा खचलो होतो परंतु मला देवेंद्रजी फडणवीस साहेबाने बोलून घेऊन सांगितलं राम तुझं वय कमी आहे आणि ज्या वयामध्ये त्या ठिकाणी लोकांना राजकारणाची सुरुवात असते त्या वयात तो आमदार झालेला आहे त्यामुळं पराभवाने खचून जाऊ नको पूर्ण ताकदीने जोपर्यंत या ठिकाणी श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुझ्या मागे कार्यकर्त्याच्या मागं तुझ्यासारख्या मी ताकदीने उभा राहील हा शब्द देवेंद्रजीने दिला मला बोलून घेऊन सांगितलं सागर बंगल्यावरती की राम तुला माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवायची आम्ही हे सात सर्वे केले या साथीच्या साथी, साथी सर्वेमध्ये मध्ये तालुक्यामध्ये राम भाऊ सात पुणे सोडता दुसरा पर्याय दिसत नाहीये त्यामुळे तुला लढायचंय मी भाऊच्या आशीर्वाद घेतले या तालुक्यातल्या हजारो कार्यकर्त्यांनी माझं तालुक्याच्या बॉर्डरवरती स्वागत केलं इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलंय मी कधी कुणाची जात बाद बघितली नाही कोणत्या पक्षाचा आहे गावातल्या निवडणुकीपासून असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत कुणी कुणाला मतदान दिलंय हे मी कधी विचारलं नाही गोरगरिबांची ऑपरेशन केली सामान्यांच्या सहभागी झालो त्यामुळे या ठिकाणी हे विरोधी असणारे लोक म्हणत होते काय म्हणत होते राम सातपुतेला पाच हजारात धुंडाळून टाकू परंतु एकोणीसव्या फेरीपर्यंत भाऊ हे बीपी आणि शुगरच्या गोळ्या खायला यांनी सुरू केलं होतं हे माळ तालुक्यातल्या माळित्र तालुक्यातल्या बहादर कार्यकर्त्याच्या जीवावरती अनेक कार्यकर्त्यांची नावं घेता येतील सतीश सरकार सारखा कार्यकर्ता राजाभाऊ भाऊ हिवरकर सारखा कार्यकर्ता शरद बापू मोरे सारखा कार्यकर्ता हनुमान बापू सोळ सारखे कार्यकर्ते ज्येष्ठ कार्यकर्ते असणारे सोपान काका आमच्या संगीतादाई मोठ्या वहिनी नीतादाई मगर अनेक कार्यकर्ते बाळासाहेब वावरे कालच त्यांचं त्या ठिकाणी डोळ्यांचं ऑपरेशन झालंय परंतु त्या ठिकाणी न थकता या कार्यकर्त्याने काम केलं शेळके साहेब असतील अनेक कार्यकर्ते आपल्या माने देशमुख परिवारातील सगळे सुजयभाई असतील राहुल माने देशमुख मदन माने देशमुख या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपला बादल चोरटे बल्ली या सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि आपण एकोणीसव्या फेरेपर्यंत यांना बीपी आणि शुगरची गोळी घ्यायला भाग पडलं हे तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या बहादर आणि निष्ठावान कार्यकर्त्याच्या जोरावरती भाऊ मागच्या काही दिवसापासून तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून देवा भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केले अनेक मोठमोठे नेते सुद्धा रांगेत आहेत की आम्हाला आता भाजपमध्ये प्रवेश करायचा कारण भाजपशिवाय निधी नाही भाजप शिवाय विकास नाही त्या ठिकाणी त्यामुळे अशी सगळी लोक यायला लागले म्हणून काल अक्रूतचे गावठी चाणक्य म्हणाले काय गावचे चाणक्य म्हणाले आम्ही विधानसभा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सोबत होतो आता आम्ही विधानसभेला रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या सोबत आहे मित्रांनो हा ढोंगी म्हणा माळशिरस तालुक्यातल्या जनतेला समजणार नाही इतकी इथली जनता कोळी नाही आहे कोळी नाही अनेक जण रांगेत आहेत अनेक जण रांगेत आहेत हे पक्ष प्रवेश होऊ नयेत म्हणून वैफल्यग्रस्त असणाऱ्या इथल्या प्रस्थापितांनी आम्ही भाजपमध्ये जाणार आम्हाला भाजपमध्ये घेणार आहे आमचं वर ठरलंय आम्हाला त्या ठिकाणी इतके एम्ही फॉर्म देणार आहेत रामभाऊला इतके देणार आहेत अशा पद्धतीच्या वावड्या उडायला सुरू केल्या मित्रांनो ज्या देवेंद्र फडणवीसांनी वळचणीला पडल्या या प्रस्थापितांना मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं यांना दहा वर्ष आमदारकी नव्हती आमदारकी देण्याचं काम देवा केलं त्यांच्या पाठीत खंजीर तुम्ही लोकसभेत फुसवलं लोकसभेत देवा भाऊच्या पाठीत खंजीर फुकसायचं काम केलं विधानसभेला आपली निवडणुकीची तारीख होती वीस वीस तारखेला मतदान होतं अठरा तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री जे चार पाच दिवसांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार होते त्या देवा भाऊंनी याच रणजितसिंह मोठे पाटलांना फोन केला तुम्ही भाजपचं काम करा त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला माफ करा घरच्याच्या पुढे मला जाता येत नाही आणि आज हे भाजपच्या दारामध्ये येत आहेत हे कसं चालेल इथला स्वाभिमानी कार्यकर्ता असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लढतो आहे एक लाख आठ हजार मतं आपण इथं घेतले आहेत आज आपण ह्या दोन ताकदी एकत्र येऊन सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात मताधिके घेतला आहे त्यामुळं माझी तू या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे मला काही कार्यकर्त्याचे फोन आले भाऊ त्यांनी असं असं म्हणलंय मी तुम्हाला सांगू का हे काही म्हणू शकते उद्या म्हणतील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आता राजीनामा देणार आहेत आणि रंजितसिंह मोहिते पाटला मुख्यमंत्री करणार आहेत काही म्हणू शकते काही म्हणू शकते त्याच्यामुळं आपण कार्यकर्त्यांनी डिस्टर्ब व्हायचं नाही अजून काय म्हणू शकतात की आता नगरपालिका निवडणूक आहे आणि नगरपालिका निवडणूक झाली की ज्या भाऊंना तिकडं सिंधुदुर्गचं किंवा रत्नागिरीचं तिकडं कुठलं तरी पालकमंत्री करणार आहेत आणि आता रणजित सिंह मोहिते पाटलांना परत विधानपरिषद देऊन या जिल्ह्याचं पालकमंत्री करणार आहेत असं म्हणू शकतात त्याच्यामुळं कार्यकर्त्याला माझी विनंती आहे आपला पिंड लढायचा आहे लढायचा आहे त्याच्यामुळं काही झालं तर डिस्टर्ब व्हायचं नाही आता जो लोंढा भारतीय जनता पार्टीत येतो आहे आम्ही विश्वासाने सांगतो भाऊ तुम्ही आम्हाला वेळ द्या अकलूरचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होईल त्याच्यात काळी मात्र शंका नाही काडे मात्र शंका नाही त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला लढायचं आता बऱ्याच गोष्टी मी सांगू शकतो यांनी उत्तमराव धानकरला विधानसभेला शब्द दिला काय शब्द दिला लोकसभेला की आम्ही तुम्हाला आमदार करू आमदार करू आणि तुम्ही त्या ठिकाणी बाळदादा म्हटले काय म्हटले की तुम्ही अपक्ष राहिला तर चालतंय तुतारीवर राहिलात तरी चालतंय पण कमळ मी मला घ्यायचं नाही हे कुणाला म्हणले उत्तमराव जानकर साहेबांना त्या ठिकाणी म्हणले आणि आता आता काय म्हणतात आता कमलाव लढलं तरी चालत असं चालतं का असं चालत नाही लोकसभेच्या निवडणुकीत हेच बाळदा म्हटले होते कोण देवेंद्र फडणवीस आम्ही ओळखत नाही या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पायापाशी जाण्याची वेळ तुमच्यावर इथल्या कार्यकर्त्याने आणली हे तुम्हाला स्वीकारावं लागेल हे फक्त तुमच्यासारख्या निष्ठावान कडवट ताकदवान कार्यकर्त्यामुळे झालं या तालुक्यामध्ये साठ हजार भारतीय जनता पार्टीची सदस्यता झाली भाऊ दोन हजार नऊला ला या ठिकाणी उत्तम जानकर यांची पार्टी वेगळी लढली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार वेगळा लढला मोहिते पाटलांचा उमेदवार वेगळा लढला त्यावेळेस आपल्याला पाच हजार मतं होते दिलीप कांबळे साहेब लढले होते परंतु त्या पाच हजारावरून एक लाख आठ हजार मतं या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुद्धना मिळाले हे कार्यकर्त्याच्या मित्रांनो माझी तुम्हाला विनंती की विषय अर्धा राहिला यांनी विधानसभेला उत्तमराव जानकरांना शब्द दिला आम्ही तुम्हाला निवडून आणतो त्याच्यानंतर मला एक दिवशी फोन हो आला बाळदादांचा पुढे तुम्ही मी म्हणलं आहे मी आता बाहेर थोडासा नाही आपल्याला बसायचं हे विधानसभेचं लोकसभेच्या नंतर विधानसभेचं सांगतो मी म्हणलं बसू काय साहेबांना विचारलं मान्य मुख्यमंत्री महोदयांना देवेंद्रजींना उत्तमराव जानकरला विधानसभेचा शब्द दिला आणि त्याच्यानंतर मला फोन केला आपल्याला बसायचं मग बसल्यानंतर मला उत्तमराव चालत नाही असंही मला बाळासादा म्हणले आपण विचार करू आपण बसू माझ्यासोबत दोन मिटिंग केल्या तिसरी मिटिंग झाली तिसऱ्या मिटिंगला मला म्हटलं की आता आपण साहेबांना भेटू <coughs> देवेंद्रजींना भेटू उत्तमराव जानकरला शब्द दिला की आम्ही तुम्हाला आमदार करतो आणि नंतर मला भेटले आणि भेटल्यानंतर त्या ठिकाणी मला दोन तीन मिटिंगमध्ये सांगितलं आपण बसू आपल्याला हे करायचं आहे अर्धा अर्धा तासाची मिटिंग दे। ला ला त्या ठिकाणी असणाऱ्या सहकार महर्षी कारखान्याचं गेस्ट हाऊस जे पुण्यामधलं मॉडर्न कॉलनीतलं त्या ठिकाणी आमच्या मिटिंग झाल्या आणि मिटिंग झाल्यानंतर देवेंद्रजीकडे गेले देवेंद्रजीच्या पायरीपर्यंत असतं म्हणले आपल्याला त्या ठिकाणी उत्तमराव चालत नाही हे नाही त्यांचे मेवणे पण आशिष खराडे सोबत होते आशिष खराडे जे आहेत तेही सोबत होते त्या ठिकाणी गेल्यानंतर देवेंद्रजींसोबत बसले आणि चहा वगैरे घेतला आणि आम्हाला काय उत्तमराव चालत नाही असं तसं ते सगळं म्हटले आणि त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी शेवटी म्हणले की आमच्या एकदा घरचा विचार होऊ द्या बाहेर पडले मला देवेंदी म्हणले हे येत नसतेत कधी कारण इतक्या वर्षाचा अनुभव आहे मुळात तुम्ही जे सांगता आम्ही असं करतो तसं करतो जर तुम्ही उत्तमराव जाणकारला शब्दच दिला होता तो तुम्ही देवेंद्रजींना भेटायला माझ्यासोबत आलेच कसे काय हा मुळात विषय आहे त्यामुळे मित्रांनो यांचं राजकारण हे परसेप्शनचं आहे आणि परसेप्शनचं आहे आमचा इकडं गट आहे तिकडं गट आहे काय नाही सगळं मोकळं झालं आहे सगळीकडे मोकळं झालेलं आहे आणि माळशिरस तालुक्यातल्या बहादर कार्यकर्त्यांना मी सांगतो अजिबात डिस्टर्ब व्हायचं नाही मी आता जयाभाऊची देवेंद्रजींची मिटिंग झालेली त्यांच्या भाषणात जयाभाऊ सांगतीलच नेमकं काय ठरलं आहे परंतु मी तुम्हाला पक्क सांगतो भारतीय जनता पार्टी आणि या ठिकाणी महायुती म्हणून पूर्ण ताकदीने इथलं सगळं जे काय हे या तालुक्यातले कार्यकर्ते जे ठरवतील तेच होईल ज्यांनी लोकसभेला गद्दारी केले ज्यांनी देवेंद्रजींच्या पाठी भारतीय जनता पार्टीच्या कमळामध्ये खंजीर खुपसला ज्यांनी विधानसभेला त्या ठिकाणी पालकमंत्री होऊ म्हणून आम्हाला राज्याचं मंत्रीपद भेटणारे म्हणून भाजपशी गद्दारी केली त्यांच्या मांडीला मांडी लावून या तालुक्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच बसू शकत नाही आणि नेते सुद्धा कधीच यांना मांडीला मांडी बसून देणार नाही हे एकदम ठरलेला आहे त्यामुळं काळजी करायचं ना। कारण नाही आपण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गावागावातल्या जनतेमध्ये जायचं आहे आकृतची आपली पहिली निवडणूक असेल नगरपालिकेची त्या निवडणुकीमध्ये आपल्याला काम करायचं आहे त्यामुळे येत्या काळात सगळ्यांनी मिळून झोकून देऊन या तालुक्यामध्ये भाजपा महायुतीचा एक वादळ तयार करायचं आणि घराघरात भाजपचा कार्यकर्ता करायचा आपलं का तर पहिलं काम आहे आपलं पहिलं काम काय तर आपली पहिली निवडणूक आहे अकलूज नगरपालिकेची या निवडणुकीमधून माळशिरस तालुक्यातल्या एक हजार कार्यकर्त्यांना अकुलूजची निवडणूक लढवण्यासाठी त्या निवडणुकीसाठी अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे त्यानंतर आपली नगरपाय जिल्हा परिषदची निवडणूक आहे आपलं घर अभियान आपल्याला परत सुरू करायचं आहे प्रत्येक घरावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे चिन्ह त्या ठिकाणी लावायचे असे सगळे अभियान आपल्याला करायचे त्यामुळे विश्वासाने सांगतो विश्वासाने सांगतो ज्या पार्टीने आम्हाला ताकद दिली ज्या पार्टीनं आम्हाला बळ दिलं ज्या पार्टीमुळे आम्ही इतकं काम करू शकतो त्या पार्टीच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी कधीही वाऱ्यावर सोडणार नाही हे कार्यकर्ते लक्षात <स 1952> <था। स Those> घ्यायचे कधीही वाऱ्यावर सोडणार नाही आपल्याला सगळ्यांना मिळून या ठिकाणी गरा या तालुक्यात केडर तयार करायचा आहे भाजपाचा महायुतीचा कार्यकर्ता तयार करायचा आहे घराघरामध्ये त्या ठिकाणी महायुतीचा कार्यकर्ता तयार करण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची भाऊ या तालुक्यातला कार्यकर्ता अतिशय गडवट आहे हा कार्यकर्ता अतिशय चिवट आहे एखाद्या विषयाची जर जबाबदारी दिली तर त्या ठिकाणी तुटून पडतात आणि दिवसरात्र काम करतात भाऊ आपण भाऊ आपल्याला लोकसभेला या तालुक्याशी आपला संपर्क आला आणि संपर्क आल्यानंतर अनेक लोक आपल्या संपर्कात आले त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोहोचले सामान्य कार्यकर्ते काही तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही परंतु या तालुक्यातल्या जनतेच्या डोक्यामध्ये स्पष्ट आहे की विधानसभेला आणि लोकसभेला ज्याने गद्दारी केली त्याला आम्ही साईडला टाकून दिलं आहे साईडला टाकून दिलं आहे काही जण तुमच्याकडे चांगले कापडं घालून येतात चांगली गाडी घेऊन येतात कधी कधी वाटतं तुम्हालाही यांची लई ताकद आहे मग थोडा जरा भुईवरचा तुम्ही अंदाज घेत चला अशी माझी तुम्हाला विनंती आहे आणि भाऊ या तालुक्यात तुमचे पाच एक हजार पाहुणे त्याच्यामुळे आम्हाला नाका विचारू कार्य तुम्ही कुणालाही विचारा त्या ठिकाणी प्रत्येकाचं तुम्हाला अचूक अंदाज या तालुक्यातली जनता देईल आणि माझी तुम्हाला विनंती आहे येत्या सगळ्या निवडणुकीमध्ये तुमचं मान खटाव भाऊ वन हँड दुसरं कोणी शिरू शकत नाही आम्हाला माहिती आहे तुम्ही त्या ठिकाणी सोलापूरचे आमदार आहेत या तालुक्यामध्ये आम्ही माझे आमदार आहे त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त वेळ अंकलोज नगरपालिकेला माळशिरस असणाऱ्या माळशिरस जिल्हा परिषद पंचायत समितीला द्यावा आणि इथल्या कार्यकर्त्याचे हात बळकट करावे मित्रांनो अतिशय मेहनतीने आपण या तालुक्यात भाजपचं काम सुरू केलं आपण अतिशय स्वाभिमानाने या तालुक्यात काम सुरू केलं व्हॉट्सअपला इकडं तिकडं यांना सवय कारखान्याचे कामगार ते बी मतदान आपल्यालाच करतात कारण त्यांचा पगारच करत नाही ते बरोबर ना कारखान्याचे कामगारसुद्धा मतदान आपल्याला करते आपल्याकडं कार्यकर्ता आहे रोजगार कुणी नाही आपल्याकडं कार्यकर्ता आहे आपल्याकडं शिक्षक नाही आहेत आपल्याकडं कारखान्याचे कामगार नाही परंतु कार्यकर्ता करता धरता असतो ही भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे तरुण येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला झोपून देऊन काम करायचं आणि भाऊ मी या विषयाला बोलत नाही मी त्यांच्यावर कधी बोलतही नाही परंतु काल कुणीतरी म्हटलं की पालकमंत्र्याच मोडणार काय गोळ्या संपल्या गोळ्यासाठी <laughs> भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय गेलेल्या आईचं दूध केलेलं नाही एवढंच सांगतो <laughs> आणि सोडून गेलोय म्हणून बोलत नाही परंतु गरज जर पडली तर त्या ठिकाणी भाजपाचा कार्यकर्ता काय करू शकतो हे आम्ही दाखवून देऊ परंतु ठीक आहे आपण संविधानिक पदावर आहे अशी भाषा योग्य यो नाही कारण या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयाभाऊ काम करत आहेत ठीक आहे मळमळ होणार रुपये निधी भेटत नाही कसं भेटल त्याच्यामुळे हे सगळं होणार परंतु या जिल्ह्याचा नेता म्हणून आमचे जयाभाऊ आपलं काम करतायत आपण त्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून जिल्हा परिषद पंचायत समिती त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिका या सगळ्या निवडणुकीमध्ये दे झोकून देऊन काम आहे आणि विश्वासाने परत एकदा सांगतो कोणीही डळमळीत व्हायचं नाही अजून मी सांगितलं तसं काही म्हणतील यांना मुख्यमंत्री करणारे किंवा काही बोलू शकतात त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचंय आपल्याला माळेसरस तालुक्याच्या पंचायत समितीवर भाजपचा झेंडा आहे आकडून नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार करायचा आहे आज आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन शे अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये उद्या त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब फलटणमध्ये सातारा जिल्ह्यात आहेत तरीही आदरणी जयाभाऊ या ठिकाणी आले त्या ठिकाणी आपले नेते मान्य रणजितदादा सुद्धा येणार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब परंतु उद्याची मोठी सभा होती आहे त्यांनी विनंती केली की मला मी पुढच्या का एखाद्या का ये, कार्यक्रमाला येईल आणि त्यांना त्या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा देऊ त्यांना शक्य असेल अशा कार्यकर्त्यांनी उद्याच्या कार्यक्रमाला गेलं तरी चालेल मी तर जाणार आपण सगळे मिळून जाऊ आपण सगळ्यांनी बोलू या ठिकाणी आदरणीय जयाबाबंना खूप खूप धन्यवाद देऊ आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव